पण याला
आहा, कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, कुणाचे कुणाच्या खांद्यावर, कुणाच्या खांद्यावर, कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, कुणाचे. आहा, कशासाठी करावे तमुक गुण, कशासाठी करावे तमुक गुण, कोण मेले कोणासाठी रडतो कोण, जगतात इथे कोणी मन ठेवू सुंदर, परी कसे फुलत आहे फुल परी कुणाचे, कुणाच्या खांद्यावर.
आम्हाला म्हणतोय, आम्हाला जीवनात विचार करावा लागणार आहे, कारण क्षणभर आम्ही विचार करतोय कौटल्य दत्त्याची पावलं या ठिकाणी वळली गेले, कारण आम्ही मांडली हो आणि असं असताना प्रतिवार्षिक आम्ही करबार खंडणी देतोय, कारण मित्रासाठी आलाय, मित्राच्या सुखासाठी आलाय.
काय झालं? विचार?
ही माझं पाहतोय, मग हीच का खरी संधी आहे? मग संधीचा अरे मित्रा, मित्रा, तुझ्यासारखा मित्र मिळायला भाग्य लागतं, यालाही कारण आहे चाणाक्ष बुद्धीचा आहेस, धूर्त मेंदू, चाणाक्ष बुद्धी,
काय झालं? हा? हा? बुद्धी? मित्रा, मी म्हटलं तुझ्यासाठी मी काय पण करेन आणि याच्यासाठी आज तुझ्या विचाराचं परिवर्तन झालं असेल, मी शब्द देतोय तुला, तुझ्या हक्काचं राज्य आहे ना, ते तुला मी मिळवून नाही, तू सांगशील तसं मी वागेन.
शबास, शबलास तू. काय
काय
माझ्या हक्काचं आहे ते तू मिळवून देणार आहे.
हा काय करू सांग तुझ्यासाठी?
एकच करावं लागेल, माझ्या जर सुखासाठी असशील, मित्र प्रेमासाठी काय करणार आहेस तू?
काय ते? हा अरे तू काय सांगशील ते?
मग आई म्हणतोय, या जर मित्र प्रेमासाठी वाटेल तर करत असतील तर मी सांगेन तसं तुला वागावं लागेल.
हा हा मित्रा, अरे हा खेळ, अरे काही वेळा मी खेळलेलाच आहे.
काय म्हणतोयस का?
तुझं म्हणणं जर असेल ना, तुझ्या मनासारखं राज्य जर तुला मिळत असेल तर तू सांगशील तसं सांगलेल्या वेळेत त्या ठिकाणी मी उपस्थित आहे म्हणजे झालं.
हा, शबास.
वाट बघतोय तुझी.
लीलावती, लीलावती, तुला काय वाटलंय? येतोय तुझ्या साम्राज्यात तुझा राजा, तुझा बाप येतो.